चलो, very good morning to all. मी वैशाली वैरागड तुमचं स्वागत करते श्री अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण बघणार आहोत PYQ वनरक्षक saralseva भरती. ठीक आहे, तर चला, मागचे सेशन 5 सेशन झालेले आहेत आपले, आजचा 6वा सेशन सुरू आहे. ज्यांचे कोणाचे मागचे सेशन बाकी असतील त्यांनी ते सेशन करून घेणे, कारण मागचे सेशनही तेवढेच महत्त्वाचे आहेत. आपण जे क्वेश्चन्स घेत आहोत ते सगळे PYQs आहेत आणि जेवढे जास्त PYQs तुमच्या हाताखालून जातील तेवढा जास्त तुम्हाला पेपरचा अंदाज लागेल की कुठल्या प्रकारचे प्रश्न पेपरमध्ये पडतात. Yes, very good morning to all. I hope, yes, very good morning. हां, जॉईन करायला सांगायचं आहे आपापल्या फ्रेंड्सला, फटाफट लिंक शेअर करायची आहे. चला, ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का guys? Yes, audio video clear आहे सर्वांना? चला सुरू करूया आपण आजचं सेशन. आजचे 20 क्वेश्चन आपण वेगळे बघणार आहोत. प्रत्येक क्वेश्चन मध्ये काहीतरी ट्विस्ट असतं, प्रत्येक क्वेश्चन मध्ये काहीतरी लॉजिक असतं. हे लॉजिक आपण रोज रोज प्रॅक्टिसने सॉल्व्ह केल्यानंतर आपले ज्यावेळेस क्वेश्चन बघतो त्यावेळेस इझिली सॉल्व्ह करता येतं. ठीक आहे, तर चला मग सुरू करूया आजचा क्वेश्चन. फटाफट तुमच्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे आणि लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे. जास्तीत जास्त फ्रेंड्स मला इथे पाहिजेत. ओके, चलो चला चलो, very good morning to all. चलो गाइस, ज्वाइन हो गए आप लोग तो थंब करना है, कमेंट बॉक्स में थंब करो. चलो चल बघा, खालील मालिकेतील पुढील स्थानी कोणती जोडी येईल? कोणती जोडी येईल बघा, A Z D W G T. जर हे बघितलं, ए चा फर्स्ट नंबर हा 26 नंबर आहे, डी चा 4 नंबर हा किती तुमचा 23, यांची ऍडिशन केली 27 येते, यांची ऍडिशन केली 27 येते, यांची हा 7 आहे, हा 20 आहे, म्हणजे 27 ऍडिशन येते. तर खाली बघायचं 27 कोणाची ऍडिशन येते? येस, जे क्यू ची येते का? क्यू किती नंबरला? 17 नंबरला. जे किती नंबरला असतो? येस, I 9 नंबरला असतो, जे 10 नंबरला असतो. ठीक आहे, मग 10 होते का यांचं 27? येस होते. मग जे 10 आणि एस 19 होणार आहे, तर 27 होणार आहे का यांचं? नाही होणार. K J K L, J 10, K 11, L 12, तर 11 नंबर. पी म्हणजे काय तुमचा? एस. पी किती नंबरला असतो तुमचा? 16 नंबरला असतो. मग यांचं होते 27.
के किती नंबरला आहे? 11, एन 14. यांचं होते का 27? नाही होत. पण मग 27 जरी झालं तरी ही कशी जोडी आहे माहिती का? A B C D E F G H, इथं काय Z Y Z X Y Z, काय U V W U V W X U V, हे बरोबर याच्या खाली येतात है ना, U V W X. तर बघायचं मग इथली कुठली जोडी आहे की बरोबर म्हणजे एका खाली एक येईल. तर A B C D E F G H U V W X Y Z P Q R S T U, तर इथे येईल टी. तर तुमची कुठली जोडी येते? जे क्यू ची जोडी येते. जे क्यू ची कशी येते बघा, जी एच I J, मग P Q R S T U S R. ठीक आहे. तर जर बघितलं तर आपल्याला इथं ए बी सोडला, सी सोडला, डी घेतला, ई एफ जी घेतला, जी नंतर एच I J पाहिजे आपल्याला, म्हणून हे जे तुमचं असं सुद्धा करू शकता किंवा नंबरिंगने सुद्धा करू शकता, दोन्ही पद्धतीने. एक तर ऍडिशन 27 दोन याची यायला लागली, मग आपण सिक्वेन्स लावून बघितला तर ए नंतर बी सी सोडला, डी घेतला, ई एफ सोडला, जी घेतला, एच I सोडला, के जे घेतला. ठीक आहे, अशा पद्धतीने सुद्धा आपण आन्सरिंग करू शकतो. चला क्लिअर, बघूया नेक्स्ट क्वेश्चन. राजीव उत्तरेकडे 10 किलोमीटर चालतो, तो डावीकडे वळतो आणि 10 किलोमीटर चालतो. राजीव सध्या त्याच्या सुरुवातीच्या बिंदूपासून कोणत्या दिशेने उभा आहे? बघा राजीव काय उत्तरेकडे 10 किलोमीटर चालतो, बरोबर, तो डावीकडे वळतो आणि 10 किलोमीटर चालतो. डावी दिशा कुठे आहे? इकडं. मग राजीव सध्या त्याच्या सुरुवातीच्या बिंदूपासून, मग ही वरची तुमची उत्तर असते, ही दक्षिण असते, ही पूर्व आणि ही पश्चिम असते. तर जर त्याच्या सुरुवातीच्या बिंदूपासून बघितलं तर तुमच्या उपदिशा तुम्हाला माहित पाहिजे. कुठल्या आहेत उपदिशा असं लक्षात ठेवायचं. व ही व ई आ न, म्हणजे वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. तर इकडं वायव्यला तुमच्या तो आहे कोण? राजीव. सुरुवातीच्या बिंदूपासून तो वायव्यला आहे. चला क्लिअर गाईज, क्लिअर है तो थंब करना है, थंब करना है कमेंट बॉक्स में. ओके चलो नेक्स्ट, जर प्लस म्हणजे मायनस आहे, प्लसला तुम्ही काय दाखवताय? मायनस. गुणिले म्हणजे भागिले आहे, मायनस म्हणजे प्लस आहे आणि भागिले म्हणजे गुणिले आहे. तर 55 गुणिला 5 भागिला 3 मायनस 18. तर 55 गुणिला म्हणजे भागिला असते, भागिला 5, भागिला म्हणजे गुणिला असते, गुणिला 3, मायनस म्हणजे प्लस असते, प्लस 18. 5 1 5, 5 1 5 गुणिला 3 प्लस 18, 11 3 33 प्लस 18 किती होतात? 8 आणि 3 11, 4 आणि 1 5, 51. तर 51 हे तुमचं उत्तर राहील. ठीक आहे, येस गाईज, क्लिअर? चलो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. जर क्वेश्चन क्लिअर आहे तर कमेंट बॉक्समध्ये थंब करायचे, थंब. चल, खालील पर्यायापैकी विषम शब्द शोधा. कॉर्निया, डोळ्यातील पडदा, आयरिस आणि दृष्टी. बघा, कॉर्निया आपल्या डोळ्याचा भाग आहे, एक पार्ट आहे डोळ्याचा. डोळ्यातील पडदा सुद्धा डोळ्याचा एक पार्ट आहे, आयरिस सुद्धा डोळ्यातील एक पार्ट आहे. पण दृष्टी जी आहे त्या सगळ्या पार्टनी मिळून आपल्याला दृष्टी भेटत असते, है ना. बाकी सगळे फिजिकल पार्ट आहेत आणि दृष्टी ही प्रॉपर्टी आहे. ठीक आहे, जर तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही दृष्टी गेली म्हणता. ठीक आहे, तर दृष्टी ही एक ॲबिलिटी आहे, है ना, एक क्षमता आहे पाहण्याची, बाकी सगळे फिजिकल पार्ट आहेत, म्हणून हे दृष्टी तुमचं वेगळं आहे. ओके, चला क्लिअर. नेक्स्ट बघूया. नीती ही तिच्या आईच्या भावाचा मुलगा अशी मनीषची ओळख करून देते. तर मनीषचे नीतीसोबत काय नाते? आता नीती आहे, नीतीची आई आहे आणि नीतीच्या आईचा भाऊ आहे आणि त्या भावाचा मुलगा म्हणजे मनीष आहे. तर हा मनीष हा नीतीचा मामे भाऊ झाला. कोण झाला? मामे भाऊ. येस, कोण झाला? मनीष नीतीचा मामे भाऊ. येस, क्लिअर आहे? क्लिअर असेल तर लाईक करायचंय, लिंक शेअर करायची आहे, सबस्क्राईब करायचं. ओके, चलो we will see next. दिलेल्या स्ट्रिंग मधील डावीकडून खालीलपैकी कोण पाचवा आहे? ती बाजू उजवी असते, ही बाजू डावी असते. ते 3 आणि 2 5, पाचवा म्हणजे तुमचा यू आहे. कुठल्याही प्रकारची कंडिशन दिलेली नाही, फक्त पाचवा कोण आहे ते विचारलंय. Very simple. चला नेक्स्ट, असे हे प्रश्न विचारलेले आहेत पेपरला. ओके, एका छायाचित्राकडे निर्देश करून रमेश म्हणाला. रमेश काय म्हणाला?
तो माझ्या पत्नीच्या बहिणीचा मुलगा आहे. आता रमेशची पत्नी है ना, तिची बहीण है ना. मी काय करते, पत्नी असेल तर दोन लाईन मारते, बहीण आहे तर बहीण भाऊ असेल तर एकच लाईन मारते दोघांमध्ये. ठीक आहे, बहीण आणि त्या बहिणीचा मुलगा. आता हिच्या बहिणीचा मुलगा रमेशचा कोण झाला मग? बायकोच्या बहिणीचा मुलगा रमेशचा झाला भाचा. येस, क्लिअर आहे guys? Yes Sharad, okay clear आहे Sharad, very good Sharad. Link share करायची आहे शरद, फ्रेंड्सला इन्व्हाइट करायचं. ओके चलो सी नेक्स्ट. खालील समीकरण अचूक करण्यासाठी कोणत्या दोन चिन्हांची अदलाबदल करावी लागेल? चला 35 भागीला 9 गुणिला 4 मायनस 7 बरोबर 192 प्लस 3. बघा तुम्हाला काय करायचंय, प्लसचं मायनस, मायनसचं प्लस करायचंय, बाकी जशाला तसं ठेवायचं. प्लस करायचं, इथं मायनस आहे आणि इथं प्लस आहे, इथं मायनस करायचं. बघा 9 न जर 35 ला भागलं तर पॉइंट मध्ये आन्सर जाईल आणि आपली ही साईड किंवा ही साईड कुठली पॉइंट मध्ये नाही येणार. ठीक आहे, मी जर इथं सबस्ट्रॅक्शन केली तर हे जे आन्सर आलंय तेच इकडचं आलं पाहिजे आणि इकडचं आन्सर पॉइंट मध्ये येणार नाही, त्यामुळे फर्स्ट ऑप्शन होऊ शकत नाही. चला नेक्स्ट ऑप्शन बघूया. आता करायचंय मायनसचं भागिले, भागिलेचं मायनस. 35 इथं भागिले, याला मायनस करायचंय, मायनसचं करायचंय भागिले, 192 प्लस 3 जशाला तसं. आता बघा इथं पण सेम तेच आहे. जर मी 192 भाग प्लस 3 केलं तर पॉइंट मध्ये आन्सर नाही जाणार, सरळ साधा पूर्ण नंबर भेटेल आपल्याला. पण जर 7 ने 4 ला मी डिवाइड केलं तर पॉइंट मध्ये आन्सर भेटेल, बरोबर. तर आपल्याला पॉइंट मध्ये आन्सर पाहिजेच नाही, त्यामुळे कॅल्क्युलेशन करायचा प्रश्न येतच नाही. चला नेक्स्ट ऑप्शन बघूया. ठीक आहे, आता करायचं भागिलेचं प्लस, प्लसचं भागिले, 35 प्लस 9 गुणिला 4 मायनस 7 192 भागिला 3. आता याच्यात येऊ शकते. बघा सगळ्यात पहिले करायचं भागाकार, मग गुणाकार, बेरीज वजाबाकी. तर इथं भागाकार नाहीये, मग 9 चौक 36 घेऊन टाका, गुणाकार आहे आधी, मग तुम्ही बेरीज करून घ्या. मग 5 प्लस 6 प्लस 5 11, हातचा 1 3 आणि 3 6 1 7, मायनस 7 जर केलं तर किती भेटते तुम्हाला? ह्याला डिवाइड करून घ्या, 3 सख 18, 1 उरला, 3 चौक 12 म्हणजे 64. येस, 71 मायनस 7 केलं तरी 64 भेटतं, म्हणजे तुमची लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड ह्या दोन्ही साईड इक्वल आलेल्या आहेत, बरोबर. क्लिअर गाईज? त्यामुळे ऑप्शन नंबर काय राहील तुमचा? प्लसचं भागिले, भागिलेचं प्लस, ऑप्शन नंबर 3 राहील. Yes, clear guys? चलो we will see next question.
खालील संख्याक्रमामध्ये असे किती 6 आहेत ज्यापैकी प्रत्येकाच्या ताबडतोब नंतर 2 येतो पण ताबडतोब आधी 1 येत नाही. 6च्या नंतर 2 पण आधी 1 येत नाही. असे किती संख्या आहेत? चला शरद सॉल्व करायचे, सी ऑप्शन. ओके, बघूया किती 6 आहेत. मला आधी 1 नाही पाहिजे, आधी 1 नाही पाहिजे, नंतर 2 पाहिजे, म्हणजे मी सरळ सरळ 62 बघेल आणि 62 असे बघेल की आधी 1 नसला पाहिजे. ठीक आहे, मग इथे आहे का 62? आहे, पण आधी 1 आहे त्याच्यामुळे नाही घेणार मी. ठीक आहे, इथे आहे 62, आधी 8 आहे म्हणजे हा 1 भेटला. आधी इथे 1 येतो म्हणून हा नाही घ्यायचा, हा 62 मी घेऊ शकते. परत हा 62 नाही घेऊ शकत. ओके, अजून हा 62 मी घेऊ शकते, हा 62 नाही घेऊ शकत. 1 2 3 3 म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे तुमचा आन्सर राहील. Yes, clear? चलो गाईज, सी नेक्स्ट क्वेश्चन. बघा काय क्वेश्चन दिलाय, क्लिअर असेल तर थंब करायचंय कमेंट बॉक्समध्ये. एका चौकामधून जाणारे 4 रस्ते हे बाजार, शाळा, हॉस्पिटल आणि मनोजचे घर असे जातात. मनोज दक्षिणेकडे प्रवास करतो. बघा 4 दिशा आहेत, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. मनोज कुठे चाललाय? मनोजचे घर असे जातात. मनोज दक्षिणेकडे प्रवास करतो. कुठे प्रवास करतो? दक्षिणेकडे, आणि घराकडून येतो. तर म्हणजे तो दक्षिणेकडे जातोय म्हणजे घर उत्तरेला आहे. चालत राहिला तर तो बाजारात पोहोचतो, म्हणजे इकडे बाजार आहे. घराकडून निघतोय बाजाराकडे, दक्षिणेकडे जातोय. जर तो चालत राहिला तर बाजारात पोहोचेल. हॉस्पिटल हे चौकाच्या पश्चिमेला आहे. मग जर पश्चिमेला हॉस्पिटल असेल तर मग ऑब्विसली पूर्वेला काय आहे? 4च गोष्टी आहेत, एक बाजार, शाळा, हॉस्पिटल आणि मनोजचे घर. आता घर झालं, बाजार झालं, हॉस्पिटल झालं, मग शाळा कुठं असेल तुमची? पूर्वेला असेल. चला, म्हणजे तुमची पूर्व दिशा हे करेक्ट उत्तर राहील. नेक्स्ट, यात असे किती स्वर आहेत ज्याच्या लगेचच आधी एक व्यंजन येते आणि लगेचच नंतर एक व्यंजन येते? स्वर म्हणजे कुठले रे? A, E, I, O, U यापैकी कुठलं पण एक लेटर पाहिजे, पण आधी आणि नंतर हे स्वर पाहिजे, आधी आणि नंतर हे व्यंजन पाहिजेत. त्याच्या मागे पुढे काय असले पाहिजे? व्यंजन असले पाहिजे. मग ए ए आता इथं याच्या तर काहीच मागे, फक्त पुढे डी आहे, मागे काहीच नाही, त्यामुळे ते नाही घेऊ शकत आपण. परत एच ई, ई आहे पण मग ओ लगेचच पुढे, म्हणजे दोन स्वर आपल्याला लगेचच जवळ नाही पाहिजे. ठीक आहे, ई आहे पण लगेचच पुढे यू आहे, म्हणून हे पण नाही घ्यायचा. मग इथे ई आहे आणि इथे दोन्ही व्यंजन आहेत साईडनं, त्यामुळे ते घेऊ शकतो. इथे यू आहे म्हणजे दोन्ही व्यंजन आहेत साईडनं, इथं ओ आहे दोन्ही व्यंजन आहेत साईडनं, इथं आय आहे दोन्ही व्यंजन आहेत साईडनं. 1 2 3 4 है ना, असे 4 आहेत की जे तुम्हाला काय भेटतात की त्या स्वरच्या आजूबाजूला व्यंजन भेटतात. Yes, clear?
चलो गाईज, 5 आहे. डी म्हणतोय का शरद? 5 कुठले बाळा? बघ आता इकडे काय आहे, ए इथे आहे, D F L H E E, हा इथे पण आहे, ई आहे, त्याच्या आजूबाजूला एच आणि एफ आहे, बरोबर. 5 आहेत, 4 नाही, एक एक्स्ट्रा भेटलाय. चला व्हेरी गुड शरद. चलो सी नेक्स्ट. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येऊ शकणारा अक्षर समूह दिलेल्या पर्यायातून निवडा. चला सॉल्व करायचंय शरद बेटा, चला फास्ट. चला बी आन्सर आहे. बघा कसं बी, आता डब्ल्यू आहे है ना, आपण इकडून बघूया. S P Q R S T S T U V, मागे जा लागेल ना, डी इकडून बघूया, D E F G H I J K L M N O P Q R S. बघा जो शेवटचा लेटर आहे ना तो प्रत्येक 4 लेटरचा गॅप आहे. मग एस नंतर 4 लेटरचा gap S T U V W X, ठीक आहे. मग एक्स तुम्हाला इथं भेटते आणि इथं भेटते, ठीक आहे. अजून बघूया R S T U V W, मग आर आणि डब्ल्यू मध्ये पण 4 लेटरचा गॅप आहे. मग W U V W X Y Z A आणि बी पाहिजे मग चौथं लेटर, तर एस डब्ल्यू नंतर बी भेटले. मग B C D E F G पाहिजे, मग जी भेटले. H I J K L पाहिजे, मग एस एल तुम्हाला इथं भेटते. म्हणजे 2 लेटर जरी शोधले तरी तुम्हाला तुमचा आन्सर भेटून जाईल. काय भेटेल आन्सर? Q I L X. बाकी पण तसाच सिक्वेन्स आहे, तुम्ही लावून बघू शकता, ठीक आहे. चल, 4 अक्षर समूह दिले आहेत ज्यापैकी 3 एका विशिष्ट पद्धतीने समान आहेत आणि एक वेगळा आहे. गटात न बसणारा शोधा. चला शोधायचा आहे गटात न बसणारा. लिंक शेअर करायची आहे, लेक्चर लाईक करायचंय, चॅनल सबस्क्राईब करायचंय. चलो यस गाइज, शरद आपके फ्रेंड्स कहाँ है बेटा? V T R P H D H F D B M K I G X V T S. तर बघूया काय आहे. V T R P, V म्हणजे 22, टी म्हणजे 20, आर म्हणजे राईट टू 18 आणि पी म्हणजे 16. बघा दोन दोनचा गॅप आहे. H F D B, H आहे 8, एफ आहे तुमचा 6, डी आहे 4 आणि हा 2. मग इथे पण दोनचाच गॅप आहे. M I K G M K I G M I 13, K किती आहे तुमचा? K for king, I J K, I येतो 9 10 आणि के येतो 11. ओके, 11 9 आणि 7. मग परत X V T S, X V T S, X किती, एक्स नंबर किती नंबरला असतं? 24 25 26, 24 नंबरला, मग 22 नंबरला, मग टी 20 आणि हे 19. बघा मग इथे सगळे इवन नंबर आहे, दोन दोनचा गॅप आहे, बरोबर. इथं पण सगळे इवन नंबर आहे, दोन दोनचा गॅप आहे. ह्या इथे 7 8 9 दोनचाच गॅप आहे, 10 11 दोनचा गॅप आहे, 12 13 दोनचा गॅप आहे. मग आता इकडे 19 आणि 20 एकचा गॅप आहे, इथं दोनचा गॅप आहे, इथं दोनचा गॅप आहे, म्हणजे इथला एकचा गॅप थोडासा म्हणजे हे आहे, बाकी सगळीकडे दोन दोनचा गॅप असल्यामुळे तुमचे XVTS हे ऑप्शन वेगळं आहे. Yes, very good Sharad. चला बघूया नेक्स्ट. चला सॉल्व करायचंय, डिस्क्रिप्शनला वर्णानुक्रमानुसार लावायचंय आणि बघायचंय की किती अक्षरांचं स्थान बदलणार नाही. चला वर्णानुक्रमानुसार कसं लावायचं माहिती आहे आपल्याला. येस, नंबरिंग करून टाकायचं त्याला. Description, description 4 5 S 19 C3 R right to 18 I 9 P 16 T 20 I 9 O 15 आणि N 14. ठीक आहे, अशा पद्धतीने मग सगळ्यात छोटा कोण आहे याच्यामध्ये बघा, 3 नंबरचा सगळ्यात छोटा आहे, घेऊन टाकायचा पुढे. मग 4 नंबरचा डी, मग 5 नंबरचा ई, मग 9 नंबरचा आय, आणखी परत 9 नंबरचा I, sorry I घेते इथे, ठीक आहे, 2 आय घेतले. मग आता परत 14, 14 म्हणजे तुमचा एन, 15 म्हणजे ओ, 15 म्हणजे ओ, परत अजून 16 म्हणजे पी, हा घेतला, आणखी 18 म्हणजे आर, मग 19 म्हणजे एस आणि 20 म्हणजे टी. बघूया, हे बघा हे चेंज झालंय, change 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 change, हा पण चेंज झालाय, हा पण चेंज झालाय, हा पण चेंज झालाय, सगळे चेंज झालेले आहेत, कुठलाही राहिला नाही म्हणून 0. ठीक आहे, येस, 4 नंबरचा ऑप्शन आहे शरद, व्हेरी गुड. चला बघूया दुसरा क्वेश्चन. चला सॉल्व करायचंय fast, I am waiting for your answer. चलो शरद बेटा लिंक को शेअर करो.
एका वर्गात मोहन आणि सोहन शेवटून अनुक्रमे 12व्या आणि 14व्या स्थानावर आहेत. आता ही लाईन आहे, शेवटून म्हणजे ह्या साईडनं, सुरुवात म्हणजे ह्या साईडनं असते. ठीक आहे, तर शेवटून हा कितवा आहे, एक जण 12वा आहे आणि एक जण 14वा आहे. तर 12वा कोण आहे? मोहन आहे आणि 14वा सोहन आहे. तर मग टोटल मुलं आहेत 82. 82 मधून 14 मायनस करायचे. 12 मधून 4 गेले 8 राहतात, 7 मधून 1 गेला 6 राहतात. मग 68 मधून 68 मध्ये प्लस 1 करायचा म्हणजे 69 ह्याचा नंबर निघेल डायरेक्ट. आणि जर तुम्ही 82 मधून 12 मायनस केले तर 70 राहतो, त्याच्यामध्ये प्लस 1 करायचा म्हणजे 71, तुम्हाला डायरेक्ट मोहनचा नंबर मिळेल. म्हणजे सोहन आहे 69 नंबर आणि आधी मोहन येतो, मोहन आहे 69 नंबर. बघा मोहन आहे 12व्या, तर 12 साठी हा मोहनचा 71 आणि 14व्या स्थानावर आहे तुमचा सोहन, म्हणजे सोहनचा 69. तर 71 69 ऑप्शन कुठे आहे तुमचा? हे इथं option number 2. Yes, clear. +1 करायचे सबस्ट्रॅक्ट करून, फक्त सबस्ट्रॅक्ट नाही करायचं शरद. चलो नेक्स्ट बघा, ए प्लस बी म्हणजे ए हे बी चे वडील आहेत, ए मायनस बी म्हणजे ए हा बी चा भाऊ आहे, ए स्टार बी म्हणजे ए ही बी ची पत्नी आहे, ए भागिले बी म्हणजे ए हा बी चा मुलगा आहे. मग R plus T minus W star P. ठीक आहे, मग मला सांगा आर प्लस टी म्हणजे प्लस मध्ये काय येतं, ए हे बी चे वडील आहेत म्हणजे आर हे टी चे वडील आहेत. मग A minus B T minus W, तर ए हा बी चा भाऊ आहे तसा टी हा डब्ल्यू चा भाऊ आहे. तर भाऊ आहे म्हणून मी अशी आडवी लाईन वरते, भाऊ असेल तर आडवी लाईन, बहीण असेल तर असं गोल टिकली लावते वरून. ठीक आहे, मग टी ही डब्ल्यू ची टी हा डब्ल्यू चा भाऊ आहे. मग डब्ल्यू स्टार पी, जसं ए स्टार पी, ए ही पी बी ची पत्नी आहे तशी डब्ल्यू ही पी ची पत्नी आहे. डब्ल्यू कोणाची पत्नी आहे? पत्नी म्हणून टिकली लावते आणि पत्नी आहे तर दोन लाईन मारते. जर फक्त बहीण भाऊ असेल तर एकच लाईन मारणार, पण जर हजबंड वाईफ असेल तर दोन लाईन मारणार. मग पी चे आर सोबत काय नाते, तर आर कोण आहेत? हे बायकोचे वडील आहेत पीच्या, म्हणजे पी कोण झाला? जावई झाला. तर पी आधी विचारलंय ना, है ना, तर पी म्हणजे जावई, पी म्हणजे जावई. Yes, clear. Only खाकी, वेळ झाला, ओनली खाकी, लेट झाले आपण. आवाज येत नाहीये? येस, आवाज येत नाहीये. सुशांत आवाज येत नाहीये, आता येतोय का?
म्हणजे इतक्या वेळचा आवाज नव्हता येत. भरत जाधव, ओके. आता येतोय का आवाज? सांगलीवरून भरत जाधव, आता येतोय आवाज? इतका वेळ आवाज येत नव्हता का? तुम्ही चेक नाही केलं का युट्यूबला? मग तेच म्हणाले ना, तो म्हणतो आवाज येत नाही. येतोय का आवाज? ओके, चलो क्लिअर आहे गाईज क्वेश्चन का परत एक्सप्लेन करायचं आहे? यस, क्लिअर आहे तर थंब करा कमेंट बॉक्समध्ये. चलो नेक्स्ट क्वेश्चन. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येईल अशी संख्या दिलेल्या पर्यायातून निवडा. काय येईल बघा, 1 2 3 29 या सगळ्या मूळ संख्या आहेत. कुठल्या संख्या आहेत? मूळ. मग याच्यामध्ये कुठली मूळ संख्या आहे? फक्त 7 ही मूळ संख्या आहे. Yes, clear? आवाज येतोय का? सुशांत क्षीरसागर, आवाज येतोय का? चलो यस गाइस, आवाज येतोय का? आज आप बहुत लेट ज्वाइन हो गए, क्यों? लेक्चर खत्म होने का आया, 17 नंबर का क्वेश्चन चालू है. No sound. Arjun sir sound येतोय का? चेक करा एकदा. अर्जुन सर एक सेकंड ना, मी चेक करते. आवाज येत नाहीये? येतोय ma'am, okay, thank you Jay. चलो बघा नेक्स्ट क्वेश्चन बघा. ज्याप्रमाणे दुसरा शब्द पहिल्या शब्दाशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या शब्दाशी संबंधित असलेला पर्याय निवडा. अल्जेरिया आफ्रिका, अल्जेरिया आफ्रिकेमध्ये आहे तर क्युबा कुठल्या खंडामध्ये आहे? तर क्युबा उत्तर अमेरिकेमध्ये आहे. कुठे आहे? उत्तर अमेरिकेमध्ये. येस, चला सर्वांना येते पण मला येत नाहीये. बाकीच्या व्हिडिओ येतोय पण तुमच्या व्हिडिओला आवाज येत नाहीये मॅडम. ठीक आहे, आपण बघू काय झालंय ते. ठीक आहे, चला. ए प्लस बी म्हणजे ए हे बी चे वडील आहेत. Okay. M minus T by P star N. तर एम मायनस टी, मायनस म्हणजे काय? ए मायनस बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, तर एम हा टीचा भाऊ आहे, बरोबर. मग टी भागिले पी, तर भागिले मध्ये काय? टी हा बीचा मुलगा आहे, तर टी हा पीचा मुलगा राहील, बरोबर. परत स्टार, स्टारचं काय आहे? ए ही बीची पत्नी आहे, तशी एक सेकंद, एक सेकंद, हा जरा मोठं करूया आपण याला जरा. बघा इकडं करते. यम मायनस टी, जसं ए मायनस बी, ए हा बीचा भाऊ आहे तसा यम हा टीचा भाऊ आहे. यम काय आहे? यम हा टीचा भाऊ आहे. ठीक आहे. मग टी भागिले पी, ए भागिले पी म्हणजे ए हा बीचा मुलगा आहे, तसा टी हा पीचा मुलगा आहे. टी हा पीचा मुलगा आहे. ठीक आहे. पी स्टार एन, जसं ए स्टार बी म्हणजे ए ही बीची पत्नी आहे, तशी पी ही एनची पत्नी. पी ही पत्नी म्हणून टिकली लावली, एनची पत्नी म्हणून एनला वरती बार दिला. तर एनचे टी सोबत काय नाते? तर एन हे टीचे वडील आहेत. काय आहेत? वडील आहेत. Yes guys, clear? Okay. खालील मालिकेत न बसणारे पद ओळखा. मग काय येईल न बसणारे पद? बघा इकडे बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, इथं बे चौक आठ पाहिजे, इथं बे पंचे 10 आहे. इथं A B C D E F G H I J letters बरोबर आहे, पण नंबरचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुमचा ऑप्शन नंबर 4 आहे. Okay, clear guys, all of you? काही डाऊट आहे? जर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आणि डाऊट नसेल तर थंब करायचे सर्वांनी. आणि उद्यापासून बरोबर 11 वाजता यायचे. सॅटर्डे संडे आपलं लेक्चर नसतं, पण डेली रोज 11 वाजता आपलं लेक्चर असतं. Okay okay, thank you very much all of you. Have a nice day.